नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. 26 जुलै 2005 मुंबईची तुंबई झाली होती आणि तशीची तशी नव्हे पण त्याच्या काही टक्के, एक 5 ते 5% तरी शोभून दिसेल अशी थोडीशी परिस्थिती पुण्यामध्ये, विशेषतः जो नदीच्या आसपासचा सखल भाग आहे तिथे आलेली जाणवली. कारण मुळा आणि मुठ्या या दोन्ही नद्या पुण्याच्या दोन टोकांकडून वाहत येत त्या पुण्याच्या संगमाजवळ एकत्र होतात आणि त्याच्यानंतर त्या दोन्ही नद्या मुळामुठा होऊन त्या पुढे वाहत जातात आणि पुढे त्याचं अनेक नद्यांना मिळत मिळत त्याची मोठी भीमा नदी ही दौंड आणि श्रीगोंदा या दोन्ही तालुक्यांना जोडणाऱ्या गावाजवळ, सांगवी गावाजवळ मोठी नदी ती भीमा नदीमधून पुढे मार्गस्थ होते अष्टविनायकच्या सिद्धटेक गणपतीच्या बाजूने. आता आपला मुख्य मुद्दा होता की सखल भागात पाणी साचल्याच्या अनुषंगाने. आता जो पाऊस झाला त्या पावसाच्या डोक्यावर खापर फोडायचं आपण सोडून दिलं पाहिजे. कमी कालावधीत जास्त पाऊस झाला, आपल्याकडे अशी यंत्रणा नाही की जी हे सगळं एवढा पाऊस, एवढा जो रनऑफ आहे तो वाहून नेईल. आणि मग आता इथून पुढे काय पावसाने पुणेकरांना विचारून पडायचं काय, किती पडायचं, काय पडायचं, धरण माथ्यावर, घाट माथ्यावर किती पडायचं, शहरात किती पडायचं. तुम्ही पाऊस वाहून जाण्यास सक्षम अशा यंत्रणा का निर्माण केल्या नाहीत? दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाऊस वाहून जाण्यासाठी जी नैसर्गिक यंत्रणा आपल्याकडे आहे किंवा होती ती यंत्रणा तुम्ही टिकून का ठेवली नाही? ओढे असतील, त्याच्यानंतर छोटे छोटे मार्ग असतील जिथून नागझऱ्या असतील, पाणी वाहून जाण्याची सोय आहे, हा ते सगळेच मार्ग तुम्ही बुजवले. जे नागझऱ्या होत्या किंवा ओढे नाले होते त्यांना बुजवून त्यांच्या पार काठावर, त्यांच्या डोक्यावर अतिक्रमण करून तुम्ही त्यांचा मार्गच बंद केला. म्हणजे त्या ओढ्याचा जो श्वास होता तो श्वासच तुम्ही कोंडून टाकला, त्याच्यावर अनेक इमारती उभ्या केला आणि मग त्याने पावसात जो नैसर्गिक मार्ग आहे तो नैसर्गिक मार्ग प्रवाह का म्हणून सोडेल हे आपण लक्षात घेतलं पाहिजे ना. त्यामुळे आपली चूक आपण आपल्या पदरात घालायला शिकलं पाहिजे आणि अशा सखल भागांमध्ये इमारती बांधणाऱ्या लोकांकडून आपण त्या सदनिका का विकत घ्यायच्या? त्यांनी फ्लड लाईन ज्या आहेत, म्हणजे ब्ल्यू असेल, रेड असेल, त्या कुठल्या भागात त्यांनी बांधकाम केलं आहे आणि आपण कुठे घर घेतो आहे, नदीचं पाणी कुठपर्यंत येऊ शकतो, हे आपण लक्षात नको का घ्यायला? आता मुठा नदी ही पुण्यात आल्यानंतर त्याचे पाणी maximum flood level, high flood level ह्या कुठपर्यंत येतात? आता इतर वेळेस 365 दिवसामधलं पावसाळा वगळता इतर वेळेस तिथं पाणी पोहोचत नाही. याचा अर्थ आपण मग नदीला आक्रसत आक्रसत तिला तिची कोंडी करत करत किती आतमध्ये घुसायचं? आता पाणी नदीच्या पात्राच्या बाहेर येऊन जिथपर्यंत त्याची हद्द आहे तिथपर्यंत येणारच. तिथं जर आपण गाड्या लावल्या, त्या गाड्या लावल्या, त्याला अधिकृत अनधिकृत विद्युत जोड घेतला, तो चालू राहिला, नदीच्या पाण्यामध्ये त्याचा करंट उतरला आणि काही लोक प्राणास मुकले. असे सगळे प्रकार होता कामा नये. आपल्या चुकांमुळे आपण नदीच्या दिशेने वाहून येणारे नैसर्गिक प्रवाह, जे पावसाचं पाणी वाहून नेण्यास सक्षम आहे, त्याचा मार्ग कोंडल्यामुळे, त्यांचा गळा आवळल्यामुळे आज ही परिस्थिती ओढवलेली आहे. आणि पावसाळी पाणी किंवा पर्जन्य वाहिन्या हा प्रकारच पुण्यात अस्तित्वात नाही आहे. त्यामुळे पुण्यावर अनेक प्रकारच्या नद्या पावसाळ्याच्या काळात उगवलेल्या, त्यांचा उगम झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यात लोक घसरून पडतात आणि लोकांना वाहन चालवता येत नाही, वाहन बंद पडते. त्याचप्रमाणे दूरदूरवरून वाहून येणाऱ्या नदीच्या दिशेने किंवा उताराच्या दिशेने वाहून येऊन नदीच्या पात्रात मिळणाऱ्या सगळ्या ज्या वाहिन्या आहेत त्या कार्यान्वित आहेत नाही आहेत, मुळात त्या सगळ्या अस्तित्वात आहे का नाही? कारण पावसाळी ज्या वाहिन्या अंथराव्या लागतात, त्या जमिनीखाली गाडाव्या लागतात आणि तिथून ते पावसाळी पाणी वाहून येईल अशा प्रकारची व्यवस्था करावी लागते. हे मला वाटतं पुण्याच्या स्थापत्य अभियंता जे आहेत, ज्यांच्याकडे ही जबाबदारी आहे, स्थानिक स्वराज्य संस्थान, त्यांना कोणालाही हे बहुतेक माहीत असावं अथवा नसावं याबद्दल माझ्या मनात शंका उपस्थित होत आहे. कारण तसं जर त्यांना माहीत असतं तर आज ही वेळ आलेली नसती. ज्या मुळात वाहिन्या आहेत त्या वाहिन्या या गाळ, त्याच्यानंतर दगड, धोंडे, प्लास्टिकच्या बाटल्या, कचरा, केरकचरा, कपडा लत्ता, रद्दी याने भरलेल्या आहेत. आता तर केबल टाकायचे जे डक्ट आहेत ते सुद्धा ह्या वाहिन्यांमधून टाकलेत का त्या डक्टमधून पावसाचं पाणी वाहत आहे, सगळाच सावळा गोंधळ आहे. त्यामुळे नदीपात्र तुंबतं आहे, पाणी सकल भागात साठतं आहे, लोकांचे संसार वाहून जात आहेत, लोकांचे संसार उघड्यावर पडलेले आहेत, पोराबाळांचे, म्हाताऱ्या लोकांचे हाल होत आहेत, अनेकांचे रोजीरोटीचे साधनं नदीपात्रात काही त्यांनी चौपाटी उभी केली, कुठलं काय भजीपाव, वडापाव, आईस्क्रीमच्या गाड्या लावल्या, त्या सगळ्या नष्ट झालेल्या किंवा काय त्यांना त्या हे झालेल्या आहेत, त्यांचं नुकसान झालेलं आहे. आता हे सगळे प्रश्न उभे राहिलेत आणि रस्त्यांवर साचणारं पाणी ते वाहून जायला कुठलीही वाट नसणे, सगळे जे ड्रेनेज आहेत ते चोक होणे, त्या साचलेल्या पाण्यात लोकांनी घसरून पडणे, रस्त्यावर झालेले प्रचंड खड्डे, सगळ्याच बाबतीत स्थानिक स्वराज्य संस्था कशा इतक्या म्हणजे निष्क्रिय, निष्काळजी, कृतीहीन, म्हणजे त्यांनी तत्पर नसणं, हे तांत्रिकदृष्ट्या बांधकाम योग्य नसणं, सदोष बांधकाम, त्याचं कार्यान्वयन, त्याची मेंटेनन्स, त्याचं वर्कॅबिलिटी, हे सगळं कुणी कुणी पाहत नाही. लोकांची अवस्था मुकी बिचारी कुणी हाका अशी झालेली आहे. लोक फक्त एकच काम इमारे इतबारे करतायत, ते म्हणजे मिळकत कर भरणं, विद्युत बिल वेळेवर भरणं, पाणी न येवो न येवो पाण्यासाठी इकडे जा तिकडे जा, पाण्याच्या बाटल्या जार विकत आण. ह्या सगळ्या घटनांनी पुणेकर त्रस्त झालेले आहेत. कचरा उचलणे असो, घनकचऱ्याचं व्यवस्थापन असो, पाणी तिसऱ्या चौथ्या पाचव्या मजल्यावर पोहोचणे असो, वेळेवर पाणी पुरवठा होणे असो, ड्रेनेज नाल्या तुंबणे असो, पावसाळी गटार त्यांची व्यवस्था नसणे असो, या सगळ्यांनी लोक परेशान झालेले आहेत. परिवहन व्यवस्थांची वाट लागलेली आहे. त्या वेळेवर येतात जातात न येतात, ड्रायव्हरांची उजोरी, रिक्षा ड्रायव्हरांची मुजोरी, उद्दामपणा, कॅब ड्रायव्हरांनी या पावसाळ्याच्या काळात लोकांकडून दामदुपटीने पैसे वसूल करणे, हे सगळे प्रकार पुणेकर या पावसाळ्यात या काळात सहन करत आहे. 365 दिवस त्यांना ह्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. पावसाने तुंबलेले रस्ते, रस्त्यावर पडलेले खड्डे, वाहतूक नियंत्रण दिवे चालू असणे नसणे, चौका चौकात तुंबलेली वाहतूक, घरापासून कार्यालयापर्यंत किंवा आपण बाहेर पडलेल्या कामासाठी दूरवरून जाऊन परत येईपर्यंत लोकांचा वेळ वाया जात आहे, लोकांची ऊर्जा खर्ची पडत आहे, लोकांच्या सहनशक्तीची परीक्षा पाहिली जात आहे आणि लोक अक्षरशः लोकांचा महत्त्वपूर्ण वेळ या सगळ्या प्रवासात, या सगळ्या त्रासात मनस्ताप सहन करण्यात लोक तळतळ हळहळ व्यक्त करत आहे. लोकांच्या संतापाचा कडेलोट होण्याची वेळ आलेली आहे. तरी पण मला खात्री आहे की आपले मायबाप जे कोणी असतील स्वतःला समजणारे किंवा ज्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे शासन प्रशासनातील लोक, त्यांच्यावर ह्या पुणेकरांच्या हाल अपेष्टांचा त्या दूर कराव्यात असं त्यांना वाटणार नाही. त्यांच्या या हाल अपेष्टा पाहून त्यांचं मन द्रवणार नाही. शेवटी माझं कळकळीने पुणेकरांना एवढंच सांगणं आहे, बाबांनो, या कठीण समयी ह्या सगळ्या व्यवस्था रामभरोसे काम करत असताना तुम्हीसुद्धा स्वतःचा जीव रामभरोसे सोडू नका. आपला जीव वाचेल या भ्रमात राहू नका. तुम्ही स्वतःहून काळजी घ्या. तुम्ही स्वतःहून तुमची, तुमच्या लेकराबाळांची, कुटुंबाची काळजी घेतली तर हे रस्ते, हे खड्डे, पावसाने तुंबणारे गटारं, हे साचलेलं पाणी, चौका चौकात तुंबलेली वाहतूक, त्याच्यानंतर कचरा, रोगराई या सगळ्यांपासून तुम्हाला केवळ तुम्हीच वाचवू शकता. दुसरं कोणी तुम्हाला वाचणार नाही. 26 जुलै मुंबई झाली तशी 25 जुलै पुणे होणार नाही, कारण नदी सखल भागातून वाहते आणि बराचसा आपला लोकवस्तीचा भाग हा उंचावर आहे. त्यामुळे किती मॅक्सिमम फ्लड किंवा हाय फ्लड लाईन ओलांडली तरी तेवढी सामावून घेण्यास मुळामुठा सक्षम आहे. फक्त तिचे काठ, तिचं पात्र हे आपण अतिक्रमणमुक्त ठेवलं पाहिजे, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. पुण्यात मागे पण मी बोललो होतो की पुणे व्हेनिस होण्याच्या मार्गावर आहे. व्हेनिस शहर हे अंतर्गत कालव्यांनी जोडलेलं शहर आहे. त्यामुळं तिथं बस, रेल्वे, त्याच्यानंतर रिक्षा, कार असं काही नाही, होडीने जावं लागतं. तसं कदाचित पुण्याच्या काही भागात होडी वापरायची वेळ आपल्यावर पुन्हा येऊ शकते. त्यामुळे तुम्ही सर्वांनी सावध राहावं, आपली काळजी घ्यावी आणि दुसऱ्या कोणावर अवलंबून न राहता स्वतःच स्वतःची काळजी घेण्या इतपत सक्षम व्हावं, असं या निमित्ताने माझं तुम्हाला सांगणं आहे. माझी तुम्हाला प्रार्थना आहे. त्या प्रार्थनेचा तुम्ही स्वीकार करावा आणि स्वतःची, कुटुंबियांची काळजी स्वतः घ्यावी. सुरक्षित घराबाहेर पडावं, सुरक्षित घरात पोहोचावं, कारण कोणीतरी तुमची वाट पाहत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुमच्या प्रतिक्रियांमधून मला कळवा. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडतकर याला रजा द्या आणि हा चॅनल समविचारी लोकांना या चॅनलमध्ये जोडत राहा. हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.